जेव्हापासून या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या आयुष्यात रोज करू लागले ना, तेव्हा माझी दैनंदिनी एकदमच बदलून गेली आणि इतके छान रुटीन बसले ना आणि जास्तीत जास्त मी पॉझिटिव्ह आणि समाधान राहू लागले. मनामध्ये नकारात्मक विचार येणे बंद झाले आणि माझे आयुष्य नव्याने सुरू झाले असे मला वाटू लागले. या सगळ्याची सुरुवात केली मी सूर्योदयापासून. पहाटे 5 वाजता उठू लागले. आधी 6-6:30पर्यंत उठत होते, परंतु त्यानंतर सगळ्यांचे डबे, आंघोळ्या खूप वेळ होत होता. मग ना खूप गडबड, घाई गडबड व्हायची. सकाळ सकाळी चिडचिड व्हायची आणि मग सकाळ सकाळी चिडचिड झाली की दिवस सगळा खराबच जातो. असं म्हणतात ना, दिवसाची सुरुवातच प्रसन्न व्हायला पाहिजे, मग पुढचा दिवससुद्धा छानच जातो. असं काहीसं माझ्या बाबतीत घडत होतं, कारण सकाळी वेळानं उठायचे, त्यामुळे मग सगळी कामं लेट लेट व्हायची आणि मग चिडचिडपणा वाढायचा. त्यामुळे आता कसं होऊ लागलं, पहाटे 5 वाजता उठल्यामुळे ना सगळी कामं अगदी वेळेत आणि सुरळीत होऊ लागली आणि दिवसाची सुरुवातसुद्धा अगदी प्रसन्न होऊ लागली. त्यामुळे दिवससुद्धा छान जाऊ लागला. त्याच्यामुळे मी पहाटे 5 वाजता उठायला चालू केले आणि मग माझ्यामध्ये एक सकारात्मक बदल दिसू लागला. पहाटे जेव्हा कधी पण मी उठेन ना, तेव्हा स्वतःसाठी एक 5 मिनटे वेळ काढते बरं का. आणि या 5 मिनटामध्ये एक ग्लासभर कोमट पाणी किंवा तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकताय किंवा तुम्ही मध पाणी घेऊ शकताय. असं 5 मिनटं आपण शांतपणे एक घोटभर घोटभर असं शांत निवांतपणे कणी सावकाशपणे ग्लासभर पाणी प्यायचं. तुम्हाला 2 ग्लास प्यायचे असतील तरी प्या. त्याच्यानंतर बघा तुम्ही आपलं पोट अगदी साफ होऊन जाईल, आपली दिनचर्या सुधारेल आणि एकदम आपल्याला दिवसभर शरीर हलके हलके वाटेल, जडपणा जाणवणार नाही. असे रोज कोमट पाणी पिण्याचे खूप फायदे आहेत बरं का. तुम्ही अनेक व्हिडिओज पाहिले असतील, खूप जण सांगतात की सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यावं, लिंबू पाणी प्यावं किंवा मध पाणी प्यावं. असं पाणी पिल्यामुळे की नाही आपली पोटाच्या समस्या अगदी दूर होतील बरं का. पोट साफ होईल, दिवसभर आपल्याला छान ताजेतवाने वाटेल आणि याशिवाय आपल्या पोटावर चरबीसुद्धा साठणार नाही. थोड्याच दिवसात आपल्याला वजनात फरक पडलेला दिसेल आणि आपलं वजनसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागेल. आणि याशिवायच आपला चेहरासुद्धा अगदी तजेलदार टवटवीत दिसायला लागेल, आपली त्वचासुद्धा छान हायड्रेट होईल. त्यामुळे पाणीही पिलेच पाहिजे. पूर्ण दिवसभरामध्ये किमान आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी पिलेच पाहिजे. तुम्हाला जर पाणी किती पिले याचा अंदाज लागत नसेल तर तुम्ही तासा तासाला ग्लास ग्लासभर तरी पाणी आठवणीने पिलेच पाहिजे. याच्यामुळे तुमची जास्त म्हणजे पोट साफ राहील आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोट साफ होण्यासाठी प्रॉब्लेमसुद्धा होणार नाही आणि इतर कोणत्याही समस्या तुम्हाला उद्भवणार नाहीत. सकाळची एकदा धावपळ संपली, सगळी लोकं आपापल्या कामावर गेली, मुलं शाळेत गेली की त्यानंतर एक अर्धा पाऊण तास आपल्या स्वतःसाठी काढायचा.
सकाळी आपण पाणी वगैरे पिऊन पोट स्वच्छ झालेलंच असतं. त्याच्यानंतर आपण काय करायचं, एक अर्धा तास आपल्याला जमेल तसा व्यायाम करायचा. अगदी हलका फुलका तुम्ही व्यायाम प्रकार घरात करायला चालू करा. मी सुद्धा करायला चालू केला तेव्हापासून शरीर अगदी तुम्हाला शब्दातसुद्धा सांगता येणार नाही, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी शरीरामध्ये आल्यासारखी वाटतं. त्यामुळे तुम्ही हलका फुलका व्यायाम प्रकार चालू करा किंवा तुम्हाला वॉकिंग शक्य असेल तर एक अर्धा पाऊण तास 20-25 मिनटं वॉकिंग करा किंवा तुम्ही घरातल्या घरात थोडेसे योगासनं करा, काहीही करा, परंतु रोजच्या रोज डेली तुम्ही आपल्या स्वतःच्या शरीरासाठी म्हणून एक 20-25 मिनटं तुम्ही नक्कीच काढू शकता. आणि जे सगळं काही करायचं आहे ते आपल्या शरीरासाठी करायचे आहे. आपले शरीर चांगले असेल तर आपण चांगले आणि आपले शरीर ही आपली अनमोल संपत्ती आहे. त्यामुळे दिवसातून 24 तासांपैकी एक 20-25 मिनटं तरी आपण आपल्या शरीरासाठी नक्कीच काढू शकतो. हे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. थोडासा व्यायाम प्रकार करून झाल्यानंतर मग शरीराला छानपैकी आंघोळ करून घेते. त्यामुळे आणखी जरा शरीर शुद्ध झाल्यासारखं वाटते. आणि आंघोळ झाल्या झाल्या आधी देवपूजा मी करून घेते. त्यामुळे आपल्याला दिवसभरामध्ये मन प्रसन्न राहतं आणि दिवसभरामध्ये जी एक पॉझिटिव्ह एनर्जी शरीराला गरज असते ना, ती त्या देवपूजेतून मिळते. एक 5 मिनटं तरी आपण देवापुढे नतमस्तक झालो ना, तर जी आपल्याला एनर्जी आवश्यक असते दिवसभरासाठी ती नक्कीच आपल्याला मिळून जाते. त्यामुळे रोज तुम्ही निदान 5 मिनटं तरी देवापुढे नतमस्तक व्हा, मनापासून प्रणाम करा देवाला आणि आपल्याला जी दिवसभरासाठी आपली कामं आहेत ती मार्गी लागण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, विनंती करा. त्यामुळे बघा तुमची कशी कामं पटापट होऊन जातील. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर मग निवांत नाश्ता करायला मिळतो. नाश्ता करून घ्यायचा. आधी नाश्ता कधीही चुकवायचा नाही. मी सुद्धा नाश्ता कधीही चुकवत नाही, कारण सकाळी सकाळी आपल्या शरीराला जास्त ऊर्जेची गरज असते. सकाळी सकाळी जास्त धावपळ आपली झालेली असते, त्यामुळे आपल्याला आधी नाश्ता करून घ्यायचा. आणि नाश्त्यामध्ये असे तेलकट बिस्किटं, मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ असं न खाता तुम्ही हेल्दी खा, प्रोटीनयुक्त असं नाश्ता करा. त्याच्यामुळे दिवसभर पोट भरलेलं राहील आणि चिडचिड होणार नाही, असं दुसऱ्यांच्यामध्ये कटकटी होणार नाही. आणि ज्यावेळी आपलं पोट भरलेलं असतं ना, तर प्रत्येक कामामध्ये आपलं मनापासून लक्ष लागतं आणि प्रत्येक काम करण्यास आपल्याला उत्साह मिळतो. त्यामुळे सकाळी सकाळी जर पोट आपले भरलेले असेल ना, तर दिवसभराची कामंसुद्धा आपली चांगली होतील. ज्या वेळेला आपलं पोटच रिकामं असतं ना, तर बघा तुम्ही आपलं लक्षसुद्धा कशातच लागत नाही, सारखं चिडचिड होते आणि सारखं असं वाटतं की खाऊ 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 वाटत राहतं. मग आपण काहीतरी अनहेल्दी चटरपटर खात राहतो आणि मग आपलं वजन वाढायला लागतं. असं तेलकट पदार्थ, असं चटपटीत पदार्थ आपल्याला खाऊ वाटतात जेव्हा पोट मोकळं असतं तेव्हा. त्यामुळे तुम्ही पोट भरून नाश्ता करा, त्यामुळे एनर्जी लेवल बेस्ट.
या दिवसामध्ये आम्ही स्वतःसाठी आणखी एक गोष्ट करायची ठरवली बरं का. आपण घरीच दिवसभर जरी राहत असलो, बाहेर कामासाठी पडत नसलो तरीसुद्धा घरी राहताना आपण नेहमी टापटीप आणि नीटनेटके राहिले पाहिजे. आपण घरी आहोत म्हणून कसे तरी येड्या गबाळ्यासारखे राहून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे इतरांच्या मनात आपल्याबद्दल जे एक वाईट मत तयार होऊ शकते, इतरांचे आपल्याकडे पाहण्याची दृष्टी जरा बदलू शकते. ही काय, हिच्यासाठी काय, असं आपल्याला लोक गृहीत धरू शकतात. त्यामुळे तुम्ही जरी घरीच राहत असला, हाऊसवाईफ जरी असला, कामासाठी कुठेही बाहेर पडत नसला तरीसुद्धा आपण घरी राहत असलो तरीसुद्धा आपले एक छान इम्प्रेशन तयार झाले पाहिजे. त्यामुळे आपण घरी राहतानासुद्धा आत्मविश्वास आपला चांगला पाहिजे आणि आपण टापटीप आणि नीटनेटकेच राहिले पाहिजे. त्यासाठी तुम्ही छान कपडे घालायला शिका, छान हेअरस्टाईल वगैरे करून छानपैकी थोडासा मेकअप जरी करून तुम्ही घरी तर टापटीपणे राहिला तरी अगदी रिप्रेझेंटेटिव्ह वाटाल. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आपण कुठे जरी राहत असलो तरी कसेही न राहता टापटीप आणि नीटनेटके राहिले तरच आपले एक चांगले मत लोकांच्या मनात तयार होईल. इतरांसमोर जेव्हा आपण वागतो, बोलतो तेव्हा आपला कुठेतरी आत्मविश्वास कमी पडतो. असं वाटतं आपलं बोलण्यात आपली काहीतरी चूक होईल का, किंवा आपल्याकडून काहीतरी असं चुकीचं बोललं जाईल का. तर असं तुम्ही आत्मविश्वास ढळू देऊ नका. स्वतःला एक तयार करा की जे माझं म्हणणंसुद्धा इतरांना पटवून देता आपली आलं पाहिजे, आपली मतं आपल्याला दुसऱ्यांना सांगता आली पाहिजेत आणि आपण आपलं काय म्हणणं आहे ते सुद्धा इतरांना आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. एवढा आत्मविश्वास तर आपल्यात असायलाच हवा. त्यामुळे तुम्ही स्वतःला डेव्हलप करायचा प्रयत्न करा. मी सुद्धा सध्या असंच करत आहे. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास वाढण्यास खूप मदत होईल. यासाठी तुम्ही वेगवेगळी पुस्तकं वाचा, motivational व्हिडिओज असतात ते सुद्धा तुम्ही बघू शकता. एखादा छान मंत्र, एखादं छानसं गाणं तुम्ही ऐकू शकता. त्यामुळे तुम्ही असे वाचनाची स्वतःला सवय लावा. त्यामुळे वाचाल तर वाचाल असे म्हणलेलंच आहे. त्यामुळे जेवढे आपण वाचायला शिकू, जेवढे आपल्याला वाचनाची सवय लागेल तेवढं आपला आत्मविश्वास वाढणार आहे, आपलं ज्ञान वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच वाचनाची गोडी लावून घ्या. आपण दिवसभरात कोणती कामं करणार आहोत किंवा आपण उद्या कोणती कामं करणार आहोत याचं नियोजन तुम्ही आदल्या दिवशी किंवा रात्रीच करून ठेवा. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी कोणत्याही कामाचा विसर पडणार नाही किंवा आज हे काम मला महत्त्वाचे करायचे होते आणि ते राहूनच गेले असं व्हायला नको. त्याच्यामुळे मी आजकाल हेच करते की उद्या मला जी महत्त्वाची कामं करायची आहेत किंवा छोटी मोठी कामं करायची आहेत त्याचं नियोजन, त्यांची टिप्पणी मी आदल्या दिवशीच करून ठेवते. त्यामुळे एखादं काम जरी राहिलंच तरी ते आपल्या हातून निसटणार नाही किंवा काही आपल्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या हातून मिस होणार नाहीत. त्यामुळे तुमच्या कामाचे तुम्ही स्वतः छान नियोजन करा. याच्यामुळे सगळी कामं सुरळीत पार पडतील आणि कोणतेही काम राहिल्यामुळे आपल्याला कोणाचीही बोलणी खावी लागणार नाही.
रोज नवीन नवीन गोष्टी शिकण्याची अंगात जिद्द ठेवा. त्याच्यामुळे आजचा जमाना खूप धावपळीचा आणि खूप हे जे प्रगतीपथावर आहे, त्यामुळे नवीन नवीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. आजच्या या धावपळीच्या युगात आपण कुठेही मागे पडता राहता नाही, आपल्याला सगळ्या गोष्टी यायला हव्यात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला ज्या नवीन गोष्टी घडतील त्या शिकण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. या बदलत्या काळाबरोबर आपल्या स्वतःला अपडेटेड ठेवण्यासाठी प्रयत्न करा आणि स्वतःसुद्धा अपडेट राहा. त्यामुळे तुम्हाला कुणीही म्हणणार नाही की तू मागासलेल्या विचारांची आहेस किंवा काय. त्यामुळे तुम्ही स्वतः आजूबाजूला ज्या गोष्टी घडत असतात त्यांच्याबद्दल माहिती करून घ्या. सगळ्या क्षेत्रातल्या माहिती, बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यामुळे तुम्ही जागरूक राहा, स्वतःला जागरूक ठेवा. अशामुळे तुमचे ज्ञानसुद्धा वाढत राहील आणि तुम्हाला कुणीही आउटडेटेड म्हणणार नाही किंवा मागासलेले विचारांचे असं सुद्धा कुणीही म्हणणार नाही.
तर अशा प्रकारे या अगदी छोट्या छोट्या सवयींनी आपले आयुष्य अगदी सुखकर, समाधानकारक आणि पॉझिटिव्ह होऊन जाईल, जसे माझे घडले आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आजपासून, आत्तापासून या छान छान सवयी स्वतःला लावून घ्या. पहाटेपासून सुरुवात करा. दिवसाची शेवट छान आनंदी मनाने करा. तर बघा, तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील. पॉझिटिव्ह एनर्जीने तुमचे आयुष्य भरून जाईल आणि नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार तुमच्या मनाला स्पर्शसुद्धा करणार नाहीत. बाकी महाराजांची कृपा तुमच्यावर आहेच. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास, माहितीपूर्ण वाटले असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याची खूप गरज आहे. चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. चला बाय. श्री स्वामी समर्थ.